हा मग तुम्हाला नाही सांगितलं कंपनीचं याचं अंतर जर विचार केलं तर ते बोर ते बोर किती आणि हे का- आ- आ- हे किती.
आहेच. हम्म. तिथं नदी पलीकडून आली ना आता.
नदी हे बाजूला आहे. नदी दिसणार ना आपल्याला हे मंदिर.
हा हा.
घ्या व्हिडिओ तुम्हाला घेत घेत.
नाही, युट्यूबला टाकतो ना ते देवस्थानचं.
हा हा. आणि इकडून म- नदी पण दिसणार आहे आपल्याला, मुळा.
हा, प्रवरा नदी. हम्म. हा, मुळा नदी.
हा.
एखादं एवढं डोंगरावर बोरला पाणी म्हणल्यानंतर विशेषच ना.
लोक लोक मला येड्यात काढीत होते आंबेकर साहेब काय म्हणे याने पैसे केले जमा आणि काही करून राहिलं.
<laughs>
मी म्हणलं
नाही, परमेश्वरच साथ असेल ना, काही कमी पडत नाही.
ह्या जागेला मी केलं मग आणि त्याच्यात इथं काय आहे, मोटर कशी आपली ही मोटर आहे ना, रात्रंदिवस चालत ती.
हा, ते पाणी चांगलं आहे ना मग ते. हम्म.
आलं ना तुम्हाला आता काय सांगितलं, रात्रंदिवस चालत ती.
हम्म हम्म.
हे काय मग मी ती आल्यापासून पुढे हे झाडं जुडं आपण बनवली इथं, नाही ते इथं शाळा मेंढरावाल्यांनी फार काहीच नव्हतं.
हम्म. हे मंदिर कसे जाते?
खंडोबा आहे दोन्ही पण
खंडोबाचं मंदिर दर्शन झालं हो खंडोबाचं.
आतमध्ये मूर्त चांगली आहे. आतमध्ये बघा.
हम्म हम्म.